आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मी मी दादाजी रेश्माबाई दगडू भुसे ईश्वर साक्ष शपथ घेतो की
है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. है प्रचंड बोल मस्तकों के झुंड आज.
भुवन गात्र ज्वलन नेत्र गहन पात्र घन वन धीरा, दहन गोल धमन काल धरणि लील जय जय शूरा. ओंकार क्रींकार बीजाक्षराय నీ బందరే కంటకా భంగమాయ ఆకాశ విహారిత ముద్దురాయ కాలాంతకా తన్మయ చిన్మయ.
कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
बजरे बजरे बज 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 बजरे बजरंगी.
जय हिंद.
बजरे बजरे बज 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 बजरे बजरंगी.
श्री संजय प्रमिला
एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो. सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
सर्वप्रथम तर मी मालेगावातील तमाम जनतेचं आभार व्यक्त करतो की त्यांनी सलग पाचव्यांदा आमच्यावर जो विश्वास दाखवलेला आहे, त्या विश्वासाला आमच्या शिवसेनेकडनं, भुसे परिवाराकडनं कुठल्याही प्रकाराचा तडा जाणार नाही, मी या निमित्ताने ग्वाही देतो. मला वाटतं पुढच्या काळात मालेगावा मालेगाव जिल्हा निर्मिती असेल, एम I D C असेल व काही अ, स्थानिक उद्योगधंदे असेल, विकास असेल, त्या दृष्टिकोनाने ही पुढची पाच वर्ष आम्ही त्यासाठी देणार आहोत. खरं तर ही निवडणुकीसाठी मी सर्वप्रथम सर्व शहर ग्रामीणच्या शिवसैनिकांचे व माझ्या युवा सर्व मित्रांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी अतिशय अ, जोमाने माझ्या खांद्याला खांदा लावून काम केलं, मला साथ दिली. त्याबद्दल
आविष्कार भुसे तुम आगे बढ़ो.
त्याबद्दल मी सर्व शिवसैनिकांचे, युवा सैनिकांचे आभार व्यक्त.
सन्माननीय नामदार दादासाहेब भुसे गेल्या पाच टर्मपासून या तालुक्याचा प्रतिनिधित्व म्हणून काम करत आहे. दादासाहेब भुसे घरी न थांबता सातत्याने हे कार्यकर्त्यांमध्ये, जनतेमध्ये वावरणारे नेते आहेत. विकासाची खऱ्या अर्थानं कसं काम करावं त्यासाठी ते नेहमी प्रयत्नशील असतात. मुखात राम आणि हाताला काम या धर्तीवर ते सध्या काम करत आहे. मालेगाव शहराचा विकास कशा पद्धतीने साधला जाईल याकडे सातत्याने ते लक्ष देत आहेत आणि म्हणूनच जनतेने पाचव्यांदा त्यांना या ठिकाणी निवडून दिलेले आहे.
विकासाच्या मुद्द्यावर इलेक्शन झालं.
विकासाचा मुद्दा जर सांगायचा म्हटलं तर आपल्याला सर्वांना ज्ञात आहे, सन्माननीय भुसे साहेबांना सलग पाचव्यांदा चढत्या क्रमाने आणि यावेळेस तर महाराष्ट्रात दहाच्या आत एक लाखाच्या वर मताधिक्याने जनतेने जेव्हा निवडून दिलेलं आहे तो विकासच होता. कारण की एक सर्वसामान्य कार्यकर्ता जेव्हा पदावर जातो तो ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणाच्या माध्यमातून विकास कसा करतो हे दादाभाऊंनी दाखवून दिलेलं आहे. खात्याविषयी जर म्हटलं तर दादाभाऊंना कोणतंही खातं दिलं तर त्या खात्याला न्याय द्यायचं काम दादा भुसे साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणूनच मागच्या वेळेस शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्याजवळची काही खाती ही फक्त दादासाहेबांकडे वर्ग केलेली होती आणि दादासाहेबांनी स्वतःच्या खात्यासहित त्या खात्यांना सुद्धा न्याय दिला आणि जेही खातं मिळालं त्या खात्याच्या माध्यमातून मालेगाव तालुक्याचा तर विकास केला, पण उत्तर महाराष्ट्राचा विकास केला. मग तो शेतकऱ्यांचा प्रश्न असो, विद्यार्थ्यांचा असो, कामगारांचा असो का सर्वसामान्य जनतेला असलेला पाणी प्रश्नाचा असो किंवा सर्वसामान्य जनतेचे रोड, गटर, लाईट हे सगळे प्रश्न विकासाच्या माध्यमातून नव्याण्णव टक्के या तालुक्याचे पूर्ण झालेले आहेत.